Kala Darpan News.
महापुरामुळे सातत्याने निर्माण होणारी पूर परिस्थिती दूर होण्यासाठी येथील पंचगंगा नदी परिसरातील जुना यशोदा पुलाच्या ठिकाणी स्लॅब टाकण्याच्या कामाचा शुभारंभ आमदार प्रकाश आवाडे यांच्या हस्ते आणि माजी जिल्हा परिषद सदस्य डॉक्टर राहुल आवाडे यांच्या प्रमुख उपस्थितीत करण्यात आला. या पुलाच्या कामामुळे गावभाग मळे भागातील नागरिकांना सतावणारा महापुराचा प्रश्न दूर होण्यास मदत होणार आहे. नदीवेस नाका ते पंचगंगा नदी या रस्त्यावर कमानी असलेला पूल होता, तो यशोदा पूल म्हणून ओळखला जात होता. काही वर्षांपूर्वी हा पूल रस्ता रुंदीकरणासाठी पाडण्यात आला. त्या ठिकाणी मोठे नळ टाकून पाणी जाण्यासाठी सुविधा करण्यात आली, परंतु पावसाळ्यात पूर परिस्थिती निर्माण झाल्यानंतर या नळातून योग्य त्या प्रमाणात पाण्याचा निचरा होत नसल्याने पुराचे पाणी मळे भागात पसरून घरात शिरते. त्यामुळे यशोदा पुलाच्या ठिकाणी पूर्ववत कमान पूल बांधण्यात यावा अशी मागणी सातत्याने शेतकरी व नागरिकांतून केली जात होती. या संदर्भात आमदार आवाडे यांच्याकडे ही मागणी करण्यात आली होती. त्यानुसार आमदार आवाडे यांनी शासन दरबारी पाठपुरावा करतानाच सन दोन हजार एकोणवीस व दोन हजार एकवीस साली महापुरामुळे निर्माण झालेली परिस्थितीची शासन दरबारी माहिती देत पुलाची गरज पटवून दिली होती. त्यानुसार राज्य शासनाने जुलै दोन हजार बावीसच्या अर्थसंकल्पात यशोदा पूल येथे बॉक्स सेल बांधण्यासाठी तसेच नदीवेस नाका ते पंचगंगा नदी रस्ता काँक्रिटीकरणासाठी निधी मंजूर केला आहे. या कामामुळे शेतकरी व मळे भागातील नागरिकांतून समाधान व्यक्त केले जात आहे. या कामाच्या पूर्ततेसाठी संजय कुलकर्णी, अजय जाधव, उल्हास लेले व महावीर कोल्हापुरे यांनी आमदार आवाडे यांच्याकडे पाठपुरावा केला होता. या प्रसंगी प्रकाश दत्तवाडे, बाळासाहेब कलागते, संजय कुलकर्णी, अजय जाधव, उल्हास लेले, महावीर कोल्हापुरे, सौ उर्मिला गायकवाड, शहनाज मुजावर, पापालाल मुजावर, अहमद मुजावर, नरसिंग पारीक, सागर कम्मे, महावीर कुरुंदवाडे, बाबासाहेब पाटील, शैलेश गोरे, नंदू पाटील, राजू दरिबे, अविनाश कांबळे, राजू कोरे, राजेंद्र बचाटे, सीमा कमते, सपना भिसे, शिवाजी काळे, बाळू मिठारी, राजू चव्हाण, कटके बंधू यांच्यासह नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
भ्रष्टाचार संबंधी काही माहिती असल्यास अगर लाच मागणाऱ्या लोकसेवकाबद्दल तक्रार असल्यास लाचलुचपत प्रतिबंधक विभागाशी संपर्क साधावा. श्री सरदार नाळे, लाचलुचपत प्रतिबंधक विभाग, कोल्हापूर, पोलीस उप अधीक्षक. संपर्क क्रमांक शहाण्णव त्र्याहत्तर पन्नास पासष्ट पंचावन्न. कार्यालयाचा पत्ता: पोलीस उपअधीक्षक, अँटी करप्शन ब्युरो, कोल्हापूर, शहाण्णव त्र्याहत्तर पन्नास पासष्ट पंचावन्न, अठ्याहत्तर पंच्याहत्तर तेहतीस तेहतीस तेहतीस. कार्यालयीन दूरध्वनी क्रमांक शून्य दोन तीन एक पंचवीस चाळीस अठ्ठ्याण्णव नऊ. व्हॉट्सअप क्रमांक अठ्याहत्तर पंच्याहत्तर तेहतीस तेहतीस तेहतीस. निशुल्क फोन क्रमांक एक शून्य सहा चार. Email D Y S P A C B Kolhapur Gmail dot com.